आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गंगाखेड शहरातील हॉटेल निसर्गवर पोलिसांचा छापा. गंगाखेड शहरातून परळीकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका हॉटेलवर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच तीन सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास गंगाखेड पोलिसांनी छापा टाकून बत्तीस वर्षीय महिलेची सुटका करत निसर्ग हॉटेलच्या मालकावर गुन्हा दाखल केला आहे. गंगाखेड परळी रस्त्यावर शहरापासून जवळच असलेल्या हॉटेल निसर्गमधील रूममध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपाली गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगरवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस उपनिरीक्षक व्यंकट गंगलवाड, पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे, पोलीस शिपाई दत्तराव चौहान, पोलीस शिपाई परसराम परचेवाड, पोलीस शिपाई राहुल खाडे आदींनी बुधवार तीन सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास हॉटेलवर बनावट ग्राहक पाठवून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री करून घेता छापा मारला असता हॉटेलच्या एका रूममध्ये भंडारा येथील बत्तीस वर्षीय महिला मिळून आली. या महिलेस विचारपूस केली असता वेश्या व्यवसाय केला तर जास्त पैसे मिळतात असे सांगून हॉटेल मालक केशव लक्ष्मण मुंडे वय अडतीस वर्ष राहणार झोला याने महिलेचे मन परिवर्तन करून तिला वेश्या व्यवसाय करण्यास प्रवृत्त केल्याचे सदर महिलेने पोलिसांना सांगितल्याने पोलिसांनी हॉटेलची झडती घेत दोन हजार रोख व पंधरा सीलबंद कोंडमचे पाकिट जप्त करून हॉटेल मालक केशव लक्ष्मण मुंडे याच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे करीत आहे. प्रसूती झालेल्या बेपत्ता महिलेच्या नवजात बाळाची प्रकृती नाजूक. मानवत ते सेलू रेल्वे प्रवास दरम्यान अर्चना गणपत निकम राहणार आंबेडकर नगर सेलू नांदेड रुग्णालयाच्या रेकॉर्डनुसार या महिलेची प्रसूती झाली. सेलू येथील दवाखान्यात उपचारानंतर तिला व बाळाला परभणी जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच सदर महिला कोणालाही न सांगता रुग्णालयातून निघून गेली. बेपत्ता महिला किंवा तिच्या नातेवाईकाबाबत कोणाला काही माहिती असल्यास जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय परभणी, जिल्हा बाल संरक्षण कक्ष चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ, कोतवाली पोलीस ठाणा परभणी, स्त्री रुग्णालय, बाल कल्याण समिती परभणी येथे संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मोनिका रंधवे यांनी केली आहे.
सेलू शहरातील गणेश विसर्जनाच्या मुख्य मार्गाची पाहणी. सेलू शहरातील गणेश विसर्जनाच्या मुख्य मार्गाची पाहणी आज दिनांक चार सप्टेंबर गुरुवार रोजी करण्यात आली. सदर पाहणीच्या वेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू दीपक कुमार वाघमारे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम यांच्यासह नगरपालिकेतील विविध विभागातील अधिकारी, सेलूचे नायब तहसीलदार विजय मोरे, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी, अभियंता, गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी हजर होते. या प्रसंगी आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहे. पेडगाव ग्रामपंचायतच्या वतीने स्मशानभूमीत साफसफाई करून वृक्षारोपण. परभणी तालुक्यातील मौजे पेडगाव ग्रामपंचायतच्या वतीने सार्वजनिक स्मशानभूमीच्या परिसराची साफसफाई करून पर्यावरण संवर्धनासाठी छायादार फळझाडे व औषधी वनस्पतीचे वृक्षारोपणाची लागवड आज दिनांक चार सप्टेंबर गुरुवार रोजी स्मशानभूमीत करण्यात आले. स्मशानभूमी परिसर हिरवाईने नटून पर्यावरण संवर्धनास चालना मिळेल. तसेच यापुढील लवकरच स्मशानभूमीत तार फिक्सिंग व नागरिकांना बसण्याचे साधन, इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असा विश्वास ग्रामपंचायतकडून व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी मुंजा गायकवाड, अंबादास सुरवसे, राजू देशमुख, पेडगावचे सरपंच आशिष हरकड, माजी उपसरपंच शेख सलमान, प्रकाश पारदे, लक्ष्मण हरकड, ग्रामपंचायत सदस्य विलास देशमुख, अभय देशमुख, बाळू खरात, निखिल मांडे, ताते वरकड, अनिल आसुरे, हरीश पठाण, सोसायटी संचालक सोपान देशमुख, सतीश सुरवसे, करण कांबळे यांच्यासह आदी गावकऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेड तहसील मार्फत बोगस कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी. मराठा समाजाला आरक्षण द्यावे, पण ते ओबीसीतून असू नये अशी मागणी आज दिनांक चार सप्टेंबर गुरुवार रोजी गंगाखेड शहरातील ओबीसी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली. मागणीचे निवेदन गंगाखेड तहसीलदारांना देत तहसीलच्या प्रांगणात घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान ओबीसी हिताच्या विविध मागण्यासाठी तहसील समोर अखंड धरणे आंदोलन करण्याचा निर्धार यावेळी घेण्यात आला. मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला आहे. मराठा समाजातील झुंडशाहीसमोर नमते घेत राज्य सरकार राज्यघटनेशी विसंगत निर्णय घेईल अशी भीती ओबीसी समाजात निर्माण झाली आहे. सरकारने असा काही निर्णय घेऊन ओबीसीचे आरक्षण संपवू नये यासाठी लढा देण्याचा निर्णय ओबीसी नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, ॲडव्होकेट मंगेश ससाने यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यास अनुसरून आज गंगाखेड येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. मराठा समाजास ओबीसीतून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, शिंदे समिती तत्काळ बरखास्त करावी, मागील दोन वर्षात वाटप करण्यात आलेले बोगस कुणबी जात प्रमाणपत्र रद्द करावेत आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या प्रसंगी ओबीसी समन्वयक समितीचे गोविंद लटपटे, गोविंद यादव, बालाजी मुंडे, गोविंद मानवतकर, ॲडव्होकेट साधना राठोड, सुरेश बंडगर, मनोज मुरकुटे, रामेश्वर भोळे, बालासाहेब पारवे, संदीप केंद्रे, कॉम्रेड योगेश फड, योगेश फड, केशव लटपटे, धीरज मुंडे, सागर गोरे, अशोक मुंडे यांच्यासह आदींच्या उपस्थिती होती. पंचमुखी गणेश मंडळतर्फे आरोग्य शिबिरात चारशे पंचेचाळीस नागरिकांची तपासणी. मानवत शहरातील पेठ मोहल्ला परिसरातील बाराव गल्ली येथे पंचमुखी गणेश मंडळाच्या वतीने तीन सप्टेंबर गुरुवार रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात चारशे पंचेचाळीस नागरिकांची नेत्र, हृदय तसेच दंतरोग आदी विविध तपासण्या करण्यात आल्या. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर अंकुश लाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विष्णुपंत आड आडसपुरे, कमलाकर भायेकर, शंकर तरटे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. आरोग्य सेवा देणाऱ्या तज्ज्ञांमध्ये औरंगाबाद येथील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश कुमावत, डॉक्टर पल्लवी बागुल, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा तांबोळे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर महिमा भाकरे, ग्रामीण रुग्णालयातील doctor Sushma Bhadarge, doctor Lalit Kokare, doctor Preeti Dikshit, doctor Shakeel Khan तसेच औषध निर्माण अधिकारी सुनील खरात यांचा समावेश होता.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.